पहिली महत्वाची गोष्ट असते की संकल्प घेतल्याच्या नंतर तुम्ही मैया ओलांडायची नाही, म्हणजे मैया कुठेही क्रॉस करायची नाही. परिक्रमा शब्दाचा अर्थ असा आहे की गोल प्रदक्षिणा, म्हणजे गोल प्रदक्षिणा घालायची, त्याच्यामध्ये मैया कुठेही आपल्याला ओलांडायची नाहीये. मग ती मैया ओलांडायची नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला कंपल्सरी जर तुम्ही बघितलं तर मंदिर जे आहे ते पलीकडच्या तीरावरती आहे omkareshwar. मग सुरुवातीला आपण दर्शन घेतो, कारण आपण मैया क्रॉस करून जातो. आपण ज्या ब्रिजवरनं गेलो ती खालनं जी नदी वाहत होती ती पूर्णपणे नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या वरती जो ब्रिज आहे त्या ब्रिजने आपण त्या ठिकाणी ओंकारेश्वराच्या दर्शनाला जातो. म्हणजे मग आता एकदा दर्शन घेऊन आल्यानंतर आता आपण मैया क्रॉस करणार नाही. आता शेवटला आपण डायरेक्ट इथे पुन्हा येऊ, आपला संकल्प पूर्ती होईल की आपला संकल्प पूर्ण करू आपण की आम्ही नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. तो संकल्प झाल्यानंतर ते जल घेऊन आपल्याला ओंकारेश्वरला व्हायला जायचंय. म्हणजे मग ते जल घेऊन आपण जाणार आणि मग ते पूर्णपणे ओंकारेश्वरला आपण अर्पण करणार. इथलं जे विमलेश्वर आहे म्हणजे अमलेश्वर जे आहे इकडचं ज्योतिर्लिंग, अर्ध जल आहे ते त्याला अर्पण करायचं असतं. तर पहिलं ओंकारेश्वराची परवानगी घ्यायची, मग पूर्णपणे परिक्रमा करायची. परिक्रमा करून परिक्रमा पूर्तीचा इथे संकल्प करायचा. परिक्रमा पूर्तीचा संकल्प झाल्यानंतर ते जल जे आहे ते ओंकारेश्वरला आणि विमलेश्वरला पूर्णपणे चढवायचं. त्याच्या वेळेला आपली परिक्रमा पूर्ण होते. आणि जल ज्या वेळेला चढवतो आपण त्याच्या वेळेचा आनंद तो आणखीन वेगळा असतो. म्हणजे त्यावेळेला सुद्धा पुन्हा वाजत गाजत जायचंय. पुन्हा जसे आपण आलो, म्हणजे संकल्प ज्या आपण हौशेने घेतो त्या हौशेने ते ऊर्जा आपल्यामध्ये पूर्ण परिक्रमा पूर्ण केल्यानंतर पण तेवढीच ऊर्जा असते आणि तेवढ्याच ऊर्जेने आपण तो संकल्प पुन्हा पूर्ण करतो.